हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आता वाजले सकाळचे साडे अकरा. तर आता बाकीचं सगळं आवरलं आहे. राज पण आंघोळ वगैरे करून झोपलाय, माझी पण आंघोळ वगैरे झाली, केस धुतलेत, आज रविवार सुट्टीचे. आणि आता सगळं आवरले, फक्त आता रस्सा भाजी करायची राहिली आहे, कारण आज संडे आहे तर पावभाजी केलेली आहे त्याचं. तर चला आता मी कशा पद्धतीने करते ते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर इथं पावभाजीसाठी लागणाऱ्या जेवढ्या काही गोष्टी आहेत तर त्या मी सगळ्या कट करून घेतल्या आहेत. तर इथे एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे, एक कांदा मोठा कट करून घेतला आहे, लसूण अद्रकची पेस्ट आहे, त्यानंतर फ्लॉवर आणि मटार शिजवून घेतलेत, बटाटे पण उकडून घेतले, त्याची साल पण काढून घेतली आहे आणि इथे कढई पण गरम करायला ठेवली. आता फक्त भाजीला फोडणी द्यायची आहे. तर आता कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये टाकायचं आहे तेल आणि तेल व्यवस्थित चांगलं कडक तापवून घ्यायचं आहे. आणि तेल कडक तापल्यानंतर ना त्यामध्ये टाकायचे आहे मोहरी आणि जिरे. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतड होऊ द्यायचे आहेत आणि नंतर ना त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकायचे आहेत. आता कांदा आणि टोमॅटो टाकताना दोन्ही पण मी सोबतच टाकणार आहे, कारण कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकदम त्याची तेलामध्येच पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटोची पण एकदम स्मॅश करून घ्यायचं आहे तेलामध्येच, त्यामुळं त्याला थोडासा मीडियम फ्लेमवरती बराच वेळ लागणार आहे, त्यामुळे दोन्ही पण सोबतच टाकायचे. कांद्याचा थोडासा कलर चेंज होऊपर्यंत टोमॅटोची छान पेस्ट होईल, त्यामुळं मी टाकताना दोन्ही पण सोबतच टाकते. आणि त्यावरतून थोडंसं मीठ टाकायचे, म्हणजे मीठ टाकल्यानंतर लवकर ते शिजतं, त्याचं लवकर पाणी होतं. आता ते व्यवस्थित ते मिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता कांदा आणि टोमॅटो शिजवून निघतोय तोपर्यंत ज्या भाज्या आपण भाजीसाठी उकडून घेतलेल्या आहेत तर त्या स्मॅश करून घेऊ. तर इथे एका ताटामध्ये मोठ्या मी मटार आणि फ्लॉवर घेतलेले आहेत आणि त्यानंतर उकडलेले बटाटे. आता हे जे मटार आहे तर हे शेंगामधले मटार आहेत, ते नसतील तर किराणा दुकानामध्ये जे मिळतात ते भिजवून शिजवून घेतले तरी पण चालेल. हे शेंगामधले होते पण थोडीशी एक वाफ काढून घेतली म्हणजे ते लवकर स्मॅश होतील म्हणून. तर इथं माझ्याकडे लाकडी स्मॅशर आहे तर त्याने आता मी पटकन स्मॅश करून घेते. लोखंडी स्मॅशरने केलं तरी चालेल, ते पण स्मॅशर नसेल तर आपलं ग्लासने किंवा तांब्याने स्मॅश केलं तरी पण चालेल. आणि त्या पलीकडेही आणखी सगळ्यात मला वाटणारी सोपी म्हणजे स्मॅश करण्याची पद्धत मिक्सर. हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्याची छान पेस्ट बनवायची. पण आता राज झोपला, मिक्सरच्या आवाजाने तो उठेल म्हणून मी हे स्मॅशरने करते. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी त्याची पेस्ट बनवतो ना त्याला एक एक सारखी अशी कन्सिस्टन्सी येते, कारण ह्याच्यामध्ये थोडेसे बारीक मोठे असे कण राहतात, तर तसं मिक्सरमध्ये राहत नाही, एकदम बारीक अशी छान होते ती पावभाजी. पण आता हे मी स्मॅश करून घेते आणि व्यवस्थित सगळं स्मॅश करून घ्यायचंय.
आणि इथं आता कांदा आणि टोमॅटो पण व्यवस्थित परतून निघालेले आहेत, तर त्याचा कलर चेंज झाला आहे आधीपेक्षा, आता तुम्हाला इथं दिसत असेल. त्यानंतर ना त्यामध्ये टाकायची आहे लसूण आणि अद्रकची पेस्ट, ती पण त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. लसूण आणि अद्रकची पेस्ट मिक्स करून घ्यायची कांदा टोमॅटोमध्ये. आणि आता त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये मसाले घालायचे, तर त्यासाठी मी मसाले पण काढून ठेवले आहेत. तर इथं मी मसाल्यांमध्ये घेतलेला आहे अर्धा चमचा हळद, त्यानंतरनं पाऊण चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतरनं घरचा काळा मसाला एक चमचा, त्यानंतरनं अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट. तर एवढेच मसाले मी त्यामध्ये टाकणार आहे. तर आता लसूण, अद्रक, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित छान परतून झालेले आहेत, मिक्स पण झालेले, त्याचा कलर तुम्हाला छान चेंज दिसतोय. आणि चमच्याने असं थोडंसं प्रेस केले की टोमॅटो पण चांगले पेस्ट होत आहेत. आणि नंतरनं त्यामध्ये टाकायचे तिखट. तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे कांदा, टोमॅटो आणि लसूण अद्रकमध्ये, आणि त्याला एक थोडा वेळ शिजवू द्यायचं आहे. जर तुम्ही तिखट पण व्यवस्थित मिक्स झाले तर बाजूने तेल सुटले. आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत भाज्या. जे काही मसाले आपण कुठल्याही भाजीमध्ये टाकतो तर ते व्यवस्थित परतून घ्यायचे, कारण मग व्यवस्थित मसाले जर परतले नाहीत तर मग त्याचा खाताना मध्येच स्मेल येतो. त्यामुळे कुठलेही मसाले वापरताना व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये टाकायचे आहेत आपण ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत भाजीसाठी तर त्या. आता ह्याच्यामध्ये बीट पण टाकू शकतो. बीट टाकल्यानंतर ना भाजीला एक छान असा लाल रंग येतो. पण आता आजच रविवार आहे, तर आज संध्याकाळी आमच्याकडे रविवारचा आठवडी बाजार असतो, तर संध्याकाळी बाजारामध्ये बीट येईल. आत्ता घरामध्ये नव्हतं त्यामुळे मी नाही टाकत. ज्यावेळेस बटाटा आणि फ्लॉवर वगैरे आपण उकडून घेतो त्यामध्ये उकडून घेतलं तरी पण चालतं, किंवा मग नंतर ना खिसणीने किसून जरी त्याच्यामध्ये टाकलं तर बीट तरी पण छान कलर येतो भाजीला, किंवा उकडलेले बीटाचं जे पाणी आहे ते जरी मिक्स केलं तरी पण चांगला कलर येतो. तर आता त्याच्यानंतर ना मसाले व्यवस्थित भाजीमध्ये परतून घेऊन झाल्यानंतर ना त्यामध्ये पाणी टाकायचे. किती प्रमाणामध्ये भाजी करायची किंवा कोणाला किती घट्ट आवडते, दाटसर किंवा पातळ लागते, त्यानुसार पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि पावभाजीमध्ये पाणी घालताना थोडं थोडंसं पाणी घालायचं, एकदम जास्तीचं पाणी नाही घालायचं, कारण मग एक अंदाज येतो की किती दाटसर पाहिजे किती पातळ पाहिजे. एकदा जर जास्तचं पाणी टाकलं तर मग पातळ होऊ शकते भाजी, त्यामुळे थोडंसं थोडंसं पाणी टाकून ते मिक्स करून बघायचं आणि मग लक्षात येते आपल्याला कशी भाजी हवी येते. तर आता मला ही एवढी ठीक होती आणि त्यामुळं मग मी एवढंच प्रमाणामध्ये पाणी घातलं, एवढी दाटसर मला ठीक होती. त्यानंतर वरतून मीठ टाकायचं. आणि मला ना मी जेवढे तुमच्यासोबत रेसिपी शेअर केल्या ना त्यावरती मला कमेंट आली होती की तू सगळ्यात शेवटी मीठ का घालतेस. तर माझं काय होतं ना की सुरुवातीला बरेचसे जण भाज्या परतून घेताना किंवा वाफून घेताना मीठ टाकतात, पण तेव्हा मला लक्षात येत नाही, भाजी खारट होते माझ्याकडून किंवा मग आळणी होते, त्यामुळे मग मी अशी वरतून टाकते. कोथिंबीर वगैरे पण टाकली आणि त्याला मीडियम फ्लेमवरती छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता उकळी वगैरे आल्यानंतर ना मी इथं ताटामध्ये भाजी वाढून घेतली आहे. तर आता दिसताना पण छान दिसते, ॲक्च्युली भाजीचा वास पण खरंच खूप छान येतोय. तर चला आता जेवणाचा टाईम झालेला आहे, जेवण करून घेते आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना मग मी तुम्हाला सांगते की पावभाजी कशी झाली होती ती. आणि आता संध्याकाळी वाजलेत सात सव्वा सात. दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर ना मग राज उठला, मग त्याचं सगळं आवरण्यामध्येच वेळ गेला, मग मध्ये काय व्हिडिओ शूट वगैरे नाही केला. तर आणि आता आज रविवार आहे, तर रविवारी आमच्याकडे असतो आठवडी बाजार. तर आता हा भाजीपाला आणलेला आहे तर तोच मी नीट व्यवस्थित ठेवून देते. भाजीपाला आणल्यानंतर ना तो आम्ही लगेच तसाच फ्रीजमध्ये नाही ठेवत. आणलेल्या जेवढ्या काही फळभाज्या आहेत तर त्या सगळ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि मग नंतर ना अशा त्याला सुकवायला ठेवते. आता ह्या ज्या भाज्या सुकवते ह्या रात्रभर अशाच राहणार आणि मग सकाळी उठल्यानंतर ना मग त्याला पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. कारण भाज्यांवरती जे काही फवारे वगैरे मारलेले असतात केमिकल्स, त्यानंतरनं बाजारामध्ये पण जाता येता रस्त्याने उडालेली गाड्यांची त्याची धूळ वगैरे पण असते आणि मग ते तशाच फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीच बरोबर वाटत. त्यामुळे मग सगळ्या भाज्या धुवून घेतो, त्याला असं कोरडं करतो, कारण ओल्या तशाच फ्रीजमध्ये भरल्या तर मग ते जे काही पाणी आहे तर त्याने फ्रीजमध्ये भाज्या लवकर सडतात, त्यामुळे त्यांना चांगलं कोरडं होऊ द्यायचं आणि मग नंतरनं फ्रीजमध्ये भरून ठेवायच्या. फळभाज्याच बाजारामधून आणल्या जातात, बाकी नाही. पण राज पालकाची भाजी किंवा मेथीची भाजी वगैरे खातो. तर आमच्या कॉलनीमध्ये एक दोन दिवसाला ते काका येतात, तर ते त्यांच्या शेतातली भाजी, मेथीची भाजी, पालकाची भाजी, कधी कोथिंबीर वगैरे असं घेऊन येतात. मग ताजा पण भाजीपाला मिळतो आणि शेतकऱ्याकडचा मिळ पण मिळतो, त्यामुळे दोन दिवसाला तीच ताजी भाजी घेण्यात येते. त्यामुळं पालेभाज्या बाजारातून नाही आणत, फक्त फळभाज्या ज्या आहेत. आणि आठवडाभर सकाळी नाश्त्याला किंवा आता टिफिनला वगैरे लागतात फळभाज्या, त्यामुळं ह्या फळभाज्या आहेत एवढ्या आणलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या धुवून वगैरे ठेवल्या आहेत. तर आता धुवून ठेवल्यानंतर आता हे उद्या सकाळी जे आहे तर त्या भरून ठेवायच्या.
आणि आता चला एवढ्या सगळ्या भाज्या वगैरे ज्या आठवड्याचा बाजार आहे तर त्या आता सगळ्या अशा ठेवून देते आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं वगैरे बघते. आणि आजचा व्हिडिओ पण आता मी इथंच एंड करते. उद्या भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. पण त्याआधी जे कोणी चॅनलवरती नवीन असताल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला बाय बाय, टेक केअर. उद्याच्याला भेटूया एका छान मस्त नवीन व्हिडिओमध्ये.